राजीनाम्याची मागणी करण्यात येते धनंजय मुंडे यांच्या, परंतु त्यांना पाठीशी घातलं जात आहे.
मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी
तुम्ही त्याच राष्ट्रवादीमध्ये होतात, ज्या राष्ट्रवादीमध्ये थोडं काही झालं तर याच्या अगोदर सत्तेमध्ये असताना राजीनामे दिले जायचे. RR पाटलांचं मोठं उदाहरण होतं, पण एवढं होऊनही राजीनामा घेतला जात नाही, पाठीशी घालताय असं वाटतंय का कोणी त्यांना?
अशोकराव चव्हाण यांनी सुद्धा राजीनामा दिला.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. काँग्रेस पक्ष राष्ट्र हे बघा, त्याला नेतृत्व संवेदनशील असलं पाहिजे. आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा कोणीही एखादा प्रश्न उचलला, आणि अशोक बरोबर आहे तुमचं, अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला होता, RR आबांनी दिला होता, किती पद्मसिंह पाटील, किती सुरेश, किती उदाहरणं तुम्हाला देऊ.
RR आबांनी.
आणि हे महाराष्ट्रात नाही, देशात अशी अनेक उदाहरणं आहेत. अहो, एखादा मोठा ऍक्सिडेंट झाला त्या देशातल्या रेल्वे मंत्र्यांनीही राजीनामे दिलेले अशी उदाहरणं आपण सगळ्यांनी गेल्या 75 वर्षात पाहिलेली आहे. त्याच्यामुळे इथे हा काही वैयक्तिक विषयच नाहीये. मागणारे पण काय म्हणतायत की इन्क्वायरी होईस्तोवर राजीनामा द्यावा, आणि हे राजीनाम्याचा विषय हा नैतिकतेवर असावा. आमचं अजिबात म्हणणं नाही. नैतिकता तुम्हाला क्लीन चिट जर मिळाली तर जरूर या.
त्याच पक्षाच्या नेत्यांनी आयडिओलॉजी बदलली वाटतंय का? कारण राष्ट्रवादीमध्ये
हा आयडिओलॉजीचा विषयच नाहीये, हा माणुसकीचा विषय. आयडिओलॉजी कोणी का? सुरेश धस आज भारतीय जनता पक्षात आहेत, आज सोळंकी जी अजित पवारांकडे.
नाही, राजीनाम्याच्या संदर्भात नैतिकता जी पाळल्या जात होती राष्ट्रवादीकडून.
नाही नाही, नैतिकता नाही, मी असं कधीच म्हणणार नाही की नैतिकता आणि आयडिओलॉजी, नैतिकता कुठल्याही आयडिओलॉजीमध्ये असू द्या, ती नैतिकता ही नैतिकता असते. आयडिओलॉजी तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण आज बजरंग आप्पा सोनवणे, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, रोहित पवार, सुरेश धस, नमिता मुंदडा आणि प्रकाश दादा सोळंकी सगळे वेगळ्या वेगळ्या आयडिओलॉजीमध्ये काम करतायत ना, पण सगळ्यांची एकच भावना आहे की मंत्रिमंडळात त्याची जबाबदारी घ्यावी आणि राजीनामा द्यावा. हे तर सगळ्यात हे माणुसकीच्या नात्याने एक आलेले आहेत. कोणी, मी मगाशी म्हणलं, ही आयडिओलॉजिकल फाईट नाही, ही माणुसकीच्या नात्याने आम्ही सगळे राजकीय मन आणि मतभेद बाजूला ठेवून आम्ही सगळे ह्याच्या हा लढा देतोय.
सुरेश धसांनी बीडची बदनामी केली असे पंकजाताई म्हणाल्या.
साहजिक आहे, पंकजाताईंना आपल्या जिल्ह्याची जर अशी बदनामी होत असेल तर अर्थातच त्यांना वाईट वाटणं हे साहजिक आहे. प्रत्येकाला आपल्या राज्याचा, देशाचा, जिल्ह्याचा, घराचा हा अभिमान असतोच. पण एक गोष्ट आपण सगळ्यांनीच, आणि पंकजाताई नक्की याच्याबद्दल माझ्याबरोबर सहभागी होतील, की हा जिल्ह्याची बदनामी होत नाही, त्या कृतीची बदनामी, त्या व्यक्तीच्या कृतीकडे सगळ्यांनीच दुर्लक्ष केल्यामुळे आज हा दिवस आला. ती कृती पहिल्यांदाच जेव्हा झाली असती तेव्हाच त्याला शिक्षा झाली असती तर आज संतोष भाऊ जिवंत असते.